नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शेलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक पाच डिसेंबर दोन हजार चोवीस, वार गुरुवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज लसणाचे उच्चांकी बाजारभाव काय पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना शेअर करा, जेणेकरून आपल्या शेतकरी बांधवांना या ठिकाणी आपल्याला थोडाफार फायदा होणार आहे. लसणाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, वेगळ्या क्वालिटीमध्ये आपल्याला लसणाची आवक पाहायला मिळते. तर साईज पाहू शकता, लसणाची कुडी जी आहे ते मोठ्या साईजमध्ये पाहायला मिळते. तर हा जो लसूण आहे अफगाणिस्तानचा, या ठिकाणी आपल्याला लसणाची आवक पाहायला मिळते.
किती झालं मग त्यांचं?
क्वालिटी बरोबर आवक ही या या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर लाल बॅगमध्ये जे आहे तर लसूण स संपूर्ण जे आहे ते अफगाणिस्तानच्या लसूणची आवक या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणात झालेली पाहायला मिळते. तर या लसणासाठी साधारणतः दोनशे नव्वद ते तीनशे रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. लसणाची क्वालिटी पाहू शकता, तर लहान साईजमध्ये कुडी पाहायला मिळते. तर या लसणासाठी साधारणतः दोनशे पन्नास रुपयापर्यंत दर पाहायला मिळतो. क्वालिटी पाहू शकता, तर लहान साईजमध्ये कुडी आपल्याला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर आवक ही आपल्याला पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये लसणाचे दर जे आहे ते साधारणतः या लसणासाठी दोनशे साठ रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, क्वालिटीनुसार दर जे आहे ते आपल्याला वेगवेगळे पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता, आवक ही आपल्याला वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये पाहायला मिळते. तर साधारणतः या लसणासाठी दोनशे नव्वद रुपयापर्यंत या लसणासाठी दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता, तर लसणाचे दर जे आहेत ते थोडेफार कमी झालेले पाहायला मिळतात. आवक भरपूर आहे, त्याचबरोबर लसणाच्या दरामध्ये थोडासा बदल या ठिकाणी आ आपल्याला पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते वेगवेगळे पाहायला मिळतात. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, बॉक्स पॅकिंगमध्ये देखील आपल्याला लसणाची आवक पाहायला मिळते. तर लसणाची क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये लसूण पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते या लसणासाठी तीनशे रुपयापर्यंत दर पाहायला मिळतो. क्वालिटी पाहू शकता. या ठिकाणी आपण पाहू शकता लसणाची आवक आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये लसणासाठी साधारणतः दर जे आहे ते उतरलेले पाहायला मिळतात. तर या ठिकाणी आपण आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये लसणाची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर हलक्या मालाची आवक भरपूर आहे. त्याचबरोबर चांगल्या मालासाठी साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तीनशे रुपयापर्यंत उच्चांकी दर या ठिकाणी आपल्याला लसणासाठी झालेला पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये लसूण पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते थोडेफार प्रमाणात कमी झालेले पाहायला मिळतात. आवक जे आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये लसणाचे दर जे आहे ते तीनशे रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती आवक पाहायला मिळते.